मुंबईवर झालेल्या 26/11च्या हल्ल्यात हुतात्मा झालेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना pune पोलीस दलासह पुणेकरांनी मानवंदना दिली. हुतात्मा सैनिकांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून उभारलेल्या स्तंभाला बँडच्या साथीने मानवंदना देत त्यांच्या हौतात्म्याला pune पोलिसांनी सलाम केला. पोलिसांसह 4300 शालेय विद्यार्थ्यांनी चित्रकलेच्या माध्यमातून हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केली. मुंबईमध्ये 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील हुतात्म्यांच्या स्मरणार्थ pune शहर पोलीस आणि शुक्रवार पेठेतील सेवा मित्र मंडळ ट्रस्टतर्फे सारसबागेमध्ये विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. pune शहर पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पंकज देशमुख, संजय पाटील, पोलीस उपायुक्त राजलक्ष्मी शिवणकर, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्यासह राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आफळे, डॉक्टर मिलिंद भोई, उदय जगताप तसेच पोलीस खात्यातील निवृत्त अधिकारी उपस्थित होते. यावेळी भारतीय संविधान उद्देशिकेचे वाचन देखील करण्यात आले. चित्रकला स्पर्धा पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि खुल्या गटासाठी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, राहुल आवारे, हरिदास चव्हाण, पराग ठाकूर यांच्या हस्ते झाला.
mumbai शहरावर जो 26/11ला दहशतवादी हल्ला झाला त्याच्यात आपले पोलीस बांधव, अधिकारी, नागरिक जे शहीद झाले त्यांच्या श्रद्धांजली वाहण्यासाठी pune शहर पोलीस आणि सेवा मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी इथे पोलीस मानवंदना परेड आयोजित केली जाते. भव्य चित्रकला स्पर्धा असते. या कार्यक्रम करण्यामागचा उद्देश हा की ज्या देशासाठी ज्या अधिकाऱ्यांनी, पोलिसांनी बलिदान दिलं त्यांचं स्मरण कायम राहावं, या मुलांना त्यांचा इतिहास कायम कळत राहावा आणि हे देशासाठी दिलेलं बलिदान त्यांचं व्यर्थ जाऊ नये, त्यासाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं असतं. pune शहरातले नागरिक, अनेक नागरिक यात सहभागी झालेले असतात. त्यानिमित्ताने मुलांना जो 26/11चा दहशतवादी हल्ला झाला त्यासाठी काय आपण काळजी घेतली पाहिजे, नागरिकांनी किती सतर्क राहिलं पाहिजे हे त्यानिमित्ताने समजतं. कारण चित्रकलेचे आम्ही जे विषय असतात ते सुद्धा सामाजिक बांधिलकी ठेवून दिलेले असतात, पर्यावरणपूरक असतात, वाहतुकी समस्या विषय असतो, देशासाठी विषय असतो आणि या स्पर्धेचा बक्षीस समारंभ याच ठिकाणी 12 वाजता केला जातो. सकाळी 8:30 ते 12 असा पूर्ण हे सारसबागेचं ग्राउंड दरवर्षी भरलेलं असतं. पोलीस खात्याचा आभार मानतो, कारण maharashtraतला एकमेव कार्यक्रम आहे की जो नागरिक आणि पोलीस एकत्र मिळून हा कार्यक्रम होत असतो.
भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा निर्धार करू. जय हिंद.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.